फक्त आपण 22.5 दिला दादा.
फक्त 22,500ला व्यवहार झालेला आहे.
हा, हे काय घेणार रे.
कोणी घेणार, कोण आहेत? या दादा या. नाव काय आपल्याला?
ज्ञानेश्वर दगडू.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
पूर्ण नाव सांगा.
पूर्ण ज्ञानेश्वर दगडू.
कुठले राहणार आपण?
चिचवारचं.
तिसवारचे आहेत आपण.
फक्त 22.5 ला 500 वर दिले त्यांनी.
फक्त 22,500ला व्यवहार झालेला आहे.
हा, आपण होती फक्त बस दिला.
दाताला कसा होता? दाताला दाताला करदाते मित्रांनो, व्यवहार झालेला आहे या ठिकाणी.
कर दात निघले दात बी. हा, एकदम कडक आहे.
टिंगू शेठ, पैजू शेठ यांचा सिंगल बैलाचा व्यवहार झालेला आहे.
गाडी नका लावू दिले.
किती विकले सकाळपासून आज?
3-4 बैल दिले दादा.
3-4 विकलेले आहेत.
हो,
बरोबर, एक नंबर होता मित्रांनो. काय गॅरंटी दिली मग यांनी?
गाडा वगैरेची लोखंडीला झोपून घ्या.
फुल गॅरंटी एकदम मित्रांनो.
हो.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
फक्त दिले दादा.
कसा आला व्यवहार?
बैल देऊन 15,000 घेतले.
बैल दोन 15,000 रुपये.
हा, हे काय घेणार आहे?
कोणी घेणार आहे? तुम्हीच का?
नाव सांगा.
नाव काय आपल्याला?
हिरामन बारमल भील.
हिरामन.
बारमल भील.
कुठले राहणार?
चिंचवार.
चिंच. कसा गेला व्यवहार आपण हा?
15,000 घेतले आणि बैल दिले त्यांना.
बैल बदला 15,000 रुपये.
हो,
दाताला कसे होते दोघी?
कर जाते दोघं.
दाताला हे दोघी करदात होते.
हो, गाडा वगैरेची मार्के बशीची गॅरंटी.
आपण यांना गॅरंटी काय दिली मग? गाड्या वक्करची गॅरंटी आहेत.
हो, 10 रुपयावर दिलेले फक्त.
किती रुपये बेण्यावर गेलेला आहे व्यवहार? फक्त 10 रुपयावर मित्रांनो व्यवहार.
हा, त्यांचे बैल आले, एक बी गेले.
बरोबर मित्रांनो, त्यांचा व्यवहार झालेला आहे या ठिकाणी.
हो,
व्यवहार चांगला केलेला आहे. टिंगू शेठ आणि पैदू शेठ यांची जोडी होती मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेली. बैल बदलाचा व्यवहार झालेला आहे. पैदू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
किती आणले होते पण आज?
आपले पैसे 10 बैल होते दादा.
10 बैल होते.
हो, आजची लासूर स्टेशनची.
कुठली खरेदी आजची आपल्याला? लास्ट रोटेशनची खरेदी.
हो, बाजार थोडे मंद आहे थोडी.
सध्या कसे बाजार वगैरे आपले? मंद आहेत. किती विकले सकाळपासून?
हो, 4 बैल दिले दादा.
4 दिले गेलेत.
हो,
बरोबर. एक नंबर जोडीचे काय लावले आपण?
ते विकले दोघं.
कसा आला व्यवहार?
ते बदला गेला तो 22,000 घेतला आणि एक बैल घेतला.
तो एक बदला केला, 22,000 घेतला. आणि या बाजूचा 22.5ला दिला गेला आहे.
हे 22.5 ला दिला.
दाताला आहे दोघी?
तो 4 दात होतो, अवकर दात आहे.
4 दात करदात होते.
हो, सर्व गॅरंटी, गाडा वक्करची गॅरंटी.
यांची गॅरंटी दोघांची काय होते दिलेली आपण गॅरंटी वगैरे.
हो, यांचे सांगायचे 55,000.
या जोडीचे सांगायला पण 55 द्या घ्यायला 2-4 हजार रुपये कमी होतील.
हो, 2-3 हजार कमी करून देऊ.
दाताला आहे, दाताला आहे करदात आहेत.
करदात ते.
हे बाजूचे 6-6 दात आहेत.
हे दोघं 6-6 दात आहे. 85 सांगायचे, 75 ला फायनल आहे.
सांगायला फायनल 75 आहे, 85 सांगायचे.
हो हो, करदात 6-6 दात दोघं.
दाताला आहे, दाताला 6-6 दात.
हो, हे सिंगल आहे.
बरोबर. हा सिंगल आहे.
हो, त्याचे 45 सांगायचे.
काय किंमत आहे सिंगलची? सांगायला 45, 41ला द्यायचं आहे आपल्याला.
हो, 41 ला देऊन देऊ. हो, करदात आहे तो.
दाताला दाताला करदात. हे जोडीचे
हे जोडी फोडून आहे.
काय किंमत आहे?
सांगायचे 85,000 दोन्हींचे.
सांगायला 85 आणि द्यायला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत या जोडीचे.
हो, करून घे 2-3 हजार कमी. हो, यांचे बी सांगायचे 85, 75 ला फायनल.
आणि द्यायला 75ला फायनल आहे, 85 सांगायचे.
हो हो, करदात आहे दोघं.
दाताला आहे, दाताला करदात आहेत. आपलं नाव आणि नंबर सांगा.
आपला पैजू शेठ 8329651512.
या जोडीचा या ठिकाणी सौदा चालू आहे. शेतकरी आले घेण्यासाठी, पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे जोडीचा. ही जोडी मागतायत ते शेतकऱ्याला पुरवडेल अशी किमतीची जोडी.
देख, मेरे को बोलने मत लगा, तू ही बोल दे. बोलो. अब ऐसे मिलेंगे तो कैसे मिलेंगे? मिल जाएंगे ना फिर. अरे बाजार वही सही है ना फिर.
काय म्हणतो? नाही रे भो, मजा तुम्ही दादा.
52,000 रुपये सांगतायत शेतकरी. आता समजेल किती मागतो.
अरे भाऊ, ऐसा मांग रहे तुम तो मैं क्या बोलूं यार, मेरे को घर के हो के
बैल भी इतने बड़े नहीं ना, मैंने तो हाँ वाटतं मला
वाढता माल है, वाढता माल है.
काय काय बोलतो इकडे राहिले तो त्यांना दोन ना.
बोलना क्या, किसको देने का नहीं लेने का नहीं बोलना, सही से बोल, पास में बोल.
तुमने बोलना मैंने देना, तुम ऐसा मंगो मंगो मत, तुम ऐसा मंगेंगे तो सौदा नहीं होना. ऐसा 30 के ऊपर 30 के ऊपर सौदा नहीं होना.
ताकत भी नहीं ना उसमें, ताकत
अरे बिना ताकत से
है।
दे रे पाहिजे, देणार आहे, बोल ना, किसान आहे हो.
काय म्हणणार त्या?
काय माहिती किती म्हणून राहिले ते.
एक ही बात बोल दी, मैं एक बात बोल दूंगा तुमको.
45 के
मैं बहुत बहुत लंबा बोल दूंगा. 35 के होंगे.
35 और 40, ये 40 के तुमने दिया नहीं दिया. ये 100 की नोट लिया ना, 100 की नोट का अकाल कौन से मेरे को पैसे दे.
हाँ वो तो है.
तुम घर के अपने कोई फर्क नहीं, मारा बट्या उस पट्या मेरा.
किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
चार बैल का?
चार बैल आणलेले आहेत.
हो, चाळीसगावची.
कुठली खरेदी आपली आजची? चाळीसगावची खरेदी.
हो,
सध्या आपले धुळे बाजार कसे भरतायत?
काय अजून चालू आहे का बाजार ढिल्ला आहे आता सर.
आजचा जिल्हा पण याचे पुढचे चांगले भरणार आहेत आता, बरोबर.
चांगले भरणार आहे
तर आपण चार दोन बैल जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत.
हो, त्यांचे 95,000 रुपये.
तर एक नंबरची किंमत काय लावली आपण? सांगायला 95, द्याय घ्यायला 85 पर्यंत.
हो, 85 देणार.
काही मागणी केली कोणी?
मागताय 70 71.
कितीपर्यंत? 70 किंवा 71 पर्यंत. दाताला कसे दोघे?
करणार आहे
दाताला हे दोघे करतात आहेत. काय गॅरंटी असणार आहे मग?
सर्व कामाची, गाड्या वगैरे सर्व.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
1000 2,000 कमी जास्त.
ही गावरान खिलार नाही.
हो, त्यांचे सांगायला 85,000 रुपये.
काय किंमत यांची? सांगायला 85,000, द्या घ्यायला
हो, 75 देऊन टाकू.
75 पर्यंत. दाताला हे, दाताला हे करतात मित्रांनो.
करतात
काय गॅरंटी असणार आहे मग?
सर्व कामाची, गाड्या वगैरे लोखंडाची सर्व गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी असणार मित्रांनो.
हो
लोखंडाची पण गॅरंटी असणार आहेत.
हो.
पाहू शकता या ठिकाणी गावरान खिल्लार आहेत. एका नंबर आहे. चार बैल त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. चाळीसगावची आणि त्यांची खेडेपाड्याची खरेदी असते. एक नंबर व्यवहार आहे. प्रॉपर रेट आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती यांची दावा नसते. शेतकरी कधी पण आला तरी तुम्हाला चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटणार आहेत. आणि यांच्याकडे जो व्यवहार आहे तो 1 रुपयावर आहे मित्रांनो, कारण यांच्या जोड्या संपूर्ण गॅरंटी असतात. तर सेठ, आपलं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव किरण आहे चौधरी, 9284600284.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे घ्यायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, जोड्या एक नंबर आलेले आहेत मित्रांनो. बेले बाजाराची खरेदी आहे. मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला पण आलेले आहेत. पूर्ण बेले बाजाराची खरेदी, क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत संपूर्ण.
आमना फोटो नाही दादा, हो दादा, याच्यामध्ये करता का?
काढू काढा.